होल्डर्स ज्याला आपण म्हणतो, पर्यटन क्षेत्रात काम करणारे जाणकार, पर्यटन क्षेत्राचा अनुभव असलेले किंवा जुन्नर तालुक्यात पर्यटन विकास कसा व्हावा याबद्दल विचारमंथन करणाऱ्या मंडळींना आपण आज बोलवलं आणि त्यांना आपलं मतं मांडायची संधी दिली. साहेब, याच्यामध्ये एक सुरुवात चांगली झाली या अर्थाने की आपण आपल्याही लक्षात आलं असेल, आज जे जे वक्ते इथं बोलले, ज्यांनी ज्यांनी आपली मतं विचार मांडले, त्या प्रत्येकाला जुन्नर तालुक्याचा पर्यटन विकास हा शाश्वत पद्धतीने व्हावा असं वाटतंय. शाश्वत पर्यटन हे वेगळं पर्यटन नाही आहे, actually it is end goal. म्हणजे शाश्वत पर्यटन हे आपलं उद्दिष्ट आहे आणि त्याच्यासाठी आपण अशा पद्धतीने आपल्या तालुक्यातल्या पायाभूत सोयीसुविधा निर्माण करू, त्या वाढवू, विकसित करू की जेणेकरून येणाऱ्या पर्यटकांना आपल्या स्थळांना व्हिजिट दिल्यानंतर वाटेल, हो छान, प्रशंसनीय आहे, प्रेक्षणीय आहे आणि जतन केलं गेलं, इथे जे स्थानिक आहे त्याचं जतन झालं आहे. आणि ते केव्हा शक्य आहे? स्थानिकांचा सहभाग आणि स्थानिकांचा विकास. म्हणजे आपल्या सगळ्यांच्याच सांगण्यातून एक कॉमन किंवा समान धागा आहे की आपल्याला स्थानिकांचा सहवास सहभाग हवा आहे आणि स्थानिकांच्या विकासाचा विचार पुढे न्यायचा आहे पर्यटनाच्या माध्यमातून. तर आमदार साहेबांनी याच तत्वाला पुढे धरून आपल्या सगळ्यांना संधी दिली. आम्ही सुद्धा सगळ्यांचे विचार, सगळ्यांची मतं इथे नोंदवलेली आहेत. ज्यांनी प्रत्यक्षरित्या मांडली त्यांची नोंदली गेली आणि ज्यांनी बोलायची संधी नाही मिळाली त्यांना त्यांचं मत नोंदवलं जाणार नाही असं बिलकुल नाही. जसं सरांनी आता सांगितलं की आपण येणाऱ्या काळामध्ये मुदत आपल्याला तहसीलदार साहेबांमार्फत दिली जाईल, त्या मुदतीत आपण आपलं म्हणणं मांडावं. याच्यात ढोबळमानाने साहेब मला असं मांडायचं आहे की आपण जेव्हा यांच्याकडून विचारांची देवाणघेवाण करतोय आणि आयडियाज घेतोय तर त्याला आपण सुरुवातीपासूनच एका प्रशासकीय चौकटीत बांधायला हवं, ज्याला आपण ॲडमिनिस्ट्रेटिव्ह फ्रेमवर्क म्हणूया. जे नाही दिलं तर मग त्या कागदांना पुढे आराखड्यात येताना थोडासा ब्युरोक्रॅटिक म्हणूया किंवा एक टेक्निकल फॉल्ट किंवा अडचण येऊ शकते. मग आपण त्याला स्वरूप कसं देऊया, मूर्त स्वरूप, तर आपल्याच मधून आलेल्या सूचनातली एक सूचना अतिशय युक्त आहे ती की जी मलाही पटली आणि मी ती मांडणारच होते. जसं तालुका पर्यटन समन्वय समिती आहे आणि तहसीलदार त्याचे अध्यक्ष आहेत, तसं सरपंच यांच्या अध्यक्षतेखाली आपण ग्रामस्तरीय पर्यटन समन्वय समित्या तात्काळ स्थापन कराव्यात. त्याच्यामध्ये आपण ज्या सदस्यांना नियुक्त करायचे त्यांची रचना अशी असावी की तुमच्या गावांमध्ये समजा एखादं तीर्थक्षेत्र असेल तर तिथलं देवस्थान, एखादं ट्रेकिंगचा पॉईंट आहे तर तिथे ट्रेक घेऊन येणारी असोसिएशन, त्यांचा प्रतिनिधी, अशांचा समावेश करावा की जेणेकरून त्यांच्या अडचणी आणि त्यांना काय सुविधा लागतात, काय हव्या आहेत हे तुम्हाला आपल्या सूचनांमध्ये समाविष्ट करता येऊ शकतं. अशा पद्धतीने जर आपण ग्रामस्तरीय समन्वय समित्या स्थापन केल्या पर्यटन विभागाच्या आणि त्यांच्या माध्यमातून आपले विचार तहसीलदार आणि माननीय आमदार साहेबांपर्यंत आले तर त्याला आपल्याला विकास आराखड्यात समाविष्ट करून घ्यायला अधिक सोपं जाईल, अधिक सहज ते करता येईल. या समित्यांचं कामकाज हे मीटिंगच्या माध्यमातून, प्रोसिडिंगच्या माध्यमातून त्यांची एक संचिका तयार व्हावी, जेणेकरून त्याला शाश्वत पर्यटनाला नेईपर्यंत आपल्याकडे ती संचिका राहावी. आपल्याला असं होतं बऱ्याचदा की विकास आराखड्यात पहिला टप्पा, दुसरा टप्पा, तिसरा टप्पा असं जावं लागतं. त्यामुळे आपल्या ज्या छोट्या छोट्या स्थळांची जागा आहे ती त्याच्यात यायला बराच उशीर पण लागू शकतो. त्याच्यामुळे आपण ही संचिका आपल्या ग्रामपंचायत कार्यालयात सरपंच महोदयांच्या अध्यक्षतेखाली मेंटेन झाली तर मग आपण म्हणताय त्याप्रमाणे पुढचा विकास देखील आपल्या हातात असेल. दुसरं याच्या या मीटिंगच्या माध्यमातून मला असं मांडायचं आहे की पर्यटन विभागामार्फत आपण अनेक योजना राबवतोय. आता आपण थोडक्यात जुन्नर तालुका पर्यटन तालुका घोषित झाल्यामुळे इथे जे ग्रामीण भागातलं पर्यटन आहे त्याचा विकास करताना आपण हँड इन हँड जाणार आहोत. म्हणजे ग्रामीण भागाचा विकास तर होणारच आहे, पायाभूत सोयीसुविधा तर निर्माण होणारच आहेत, त्या माध्यमातून आपण पर्यटन विकास करतोय किंवा हे दोन्हीही सायमल्टेनियसली चालू होणार आहे. हे करत असताना आपण पर्यटकांना काय देणार आहे? व्हरायटी देतोय, ठीक आहे. आल्यानंतर पर्यटक इथे तीन चार तास थांबून फिरून परत गेला पाहिजे का नाही, तर तो राहिला पाहिजे, रेंगाळला पाहिजे, एक रात्र मुक्काम त्याला दोन रात्रीसाठी थांबवता आलं पाहिजे. मग त्याला ती आपण व्हरायटी द्यायची आहे. आप आपल्यातलंच कुणीतरी म्हटलं की जुन्नर तालुक्यात राहण्याची सुविधा नाही आहे, मग ती तयार करण्यासाठी आपल्याला होमस्टेज चांगले बनवता येतील का या तालुक्यामध्ये? जुन्नरच्या ठिकाणी आपल्याला तिथे पर्यटकांना थांबवण्याची काही सुविधा निर्माण करता येईल का? आदिवासी विभाग खूप मोठा आहे, तर त्यांचं एक चांगलं कल्चरल सेंटर आपल्याला इथे बनवता येईल का की जिथे तो येईल, इथलं कल्चर पाहिल, इथले डान्स काय आहेत, इथली इथली कुठली रेसिपी चांगली आहे ते पाहिल. जुन्नरचं ब्रँडिंग आपल्याला करता येईल का? मग ते जेवणातलं असेल, ते आदिवासी विकास विभागाच्या वतीने चालवल्या जाणाऱ्या योजनांच्या माध्यमातून एखादं सेंटर तयार करणं, त्यांच्या सोवेनियर्स म्हणजे त्यांनी बनवलेल्या वस्तूंचं प्रदर्शन, म्युझियम तयार करणं अशा माध्यमातून असेल, असं आपण खेळवता आलं पाहिजे त्याला पर्यटकांना. अशा पद्धतीने आपण व्हरायटी देण्याचा निश्चित प्रयत्न करू. आणि हे करताना आपल्या तालुक्याची जैवविविधता, आपल्या तालुक्याचं जे आपलेपण आहे ते बदलणार नाही याची आपण काळजी घेऊ. सगळ्यांना माहिती आहे की सिंधुदुर्ग तालुकासुद्धा म्हणजे जिल्हाच ॲज सच तो होमस्टेसाठी प्रसिद्ध आहे. पण तिथे होमस्टे कसे आहेत तुम्ही जर जाऊन पाहिले असतील, काही लोकांनी अनुभव घेतला असेल, तर तिथे तरुण मंडळी कुणीच नाही. त्यांची सगळी तरुण मुलं ही पुणे मुंबईला असतात आणि तिथे जे सिनियर सिटीझन आहेत ते ते होमस्टे चालवतात आणि बाहेरच्या राज्यातून आणलेले लेबर्स ते वापरतात. आपल्याला तसं नाही करायचं आहे. आपल्याला थोडक्यात स्थानिकांचा सहभाग आणि स्थानिकांचा विकास हे जे म्हणतोय आपण ते प्रिन्सिपल जर अल्टिमेटली शाश्वत पर्यटनकडे नेणारं असेल तर तो विचार निश्चित सर्व सरपंच महोदयांनी करावा की आपण रोजगार निर्मिती करण्याच्या आशेने पर्यटन विभागाकडे बघतोय, मग आपल्या गावातल्या मुलांना आपल्याला काय रोजगार देता येईल, इथे काय स्कोप आहे, वाव काय आहे, मग त्याच्यामधल्या सॉफ्ट स्किल ट्रेनिंगबद्दल पर्यटन विभागाकडे खूपशा योजना आहेत. आमच्याकडे ट्रेनिंग देणाऱ्या संस्था तयार आहेत जे म्हणतात लाभार्थी तुम्ही द्या, आम्ही त्यांना ट्रेनिंग देतो. त्याच्यामध्ये ग्रांट लागते असं काहीही विषय नाही, पर्यटन विभाग ती जबाबदारी घेईल. मग ते गाईडचं ट्रेनिंग असेल किंवा ट्रेकर्सच्या संदर्भात त्या असोसिएशनच्या माध्यमातून काही मुलांना त्याच्यामध्ये उतरवायचे त्याच्या संदर्भातलं ट्रेनिंग असेल तर आपल्याकडे वेगवेगळ्या संस्था आहेत त्यांच्या माध्यमातून देते देता येईल. हॉटेल असोसिएशनची एक साहेब आपल्याला थोडी एक मीटिंग लागेल, कारण काही आमच्या स्कीम्स आहेत. एक आता म्हणाले की व्यावसायिकांना आपण काय देतोय.